हॅलो, युती सेना जिल्हाधिकारी रोहिणीताई पिंपळे यांचे या ठिकाणी आगमन झाले आहे. माननीय श्री चंद्रकांत खैरे साहेब, शिवसेना नेते, महाराष्ट्राचे बुलंद शिवसेना नेते, माजी विरोधी पक्षनेते माननीय श्री Ambadas Danve साहेब यांचे या ठिकाणी आगमन झाले आहे. माननीय चंद्रकांत यांच्या शुभहस्ते हरिभाऊजी हिवाळे, संतोषजी खेंडके, विनोद प्रमुख या ठिकाणी संपन्न होत आहे. छत्रपती शिवाजी जय शिवाजी. माननीय चंद्रकांत खैरे साहेब यांचे स्वागत विनोद सर्वे करत आहे. श्री अंबादास दानवे, माजी विरोधी पक्षनेते यांचं स्वागत रामटेकडे हे करत आहेत. त्यानंतर उपजिल्हा प्रमुख यांचे स्वागत.
दादा, आपणास उदंड आयुष्याच्या आनंद आनंद शुभेच्छा.
हॅलो, कल्याण चक्रनारायण हे स्टेजकडे या.
बापू कोळी.
पाटील साहेब, सहसंपर्क प्रमुख आपले विजयजी साळवे, महिला आघाडीच्या सहसंपर्क प्रमुख औलवारताई, जिल्हा संघटिका आशाताई दातार, शहर प्रमुख हरिभाऊ हिवाळे, दिग्विजय शेरखाने. दिग्विजय कुठे गेला? बस ना, मोबाईल नंतर बघ ना. उपजिल्हा प्रमुख संतोषजी खेंडके, पानपट साहेब, उपस्थित सर्व महिला आघाडीच्या मंत्रीताई आहेत आपल्या सहसंपर्क प्रमुख, उपस्थित सर्व मीराताई, सर्व रामचंद्र सोनवणे, साईनाथ वेताळ, उपस्थित सर्व माता भगिनी आणि बांधवांनो, 27 क्रमांकाचा प्रभाग खरं तर विनोद सोनवणेचं आपण अभिनंदन करू की सगळ्यात आधी या प्रभागाच्या कार्यालयाची सुरुवात झालेली आहे. बाकीच्या पक्षाच्या घोषणा येतात की आमच्याकडे 800 उमेदवार आले, 900 उमेदवार आले, असं मी कोणत्या तरी पक्षाविषयी वाचलो, नाव कशाला घेऊ त्यांचं, परंतु 800 900.
भाजपवाल्यांनी काय केलं माहिती आहे ना? या भाजपवाल्यांनी सांगितलं, त्या मुसलमानांनी सांगितलं, अरे उसने ढाचा गिराया खैरे ने और तुम उसको वोट दे रहे क्या? झालं, पलटलं मुसलमानाचं मतदान, तर ते आपल्याकडे होणार ते. आणि आज या ठिकाणी जे काही आपण केलं, इतक्या वर्ष 20 वर्ष त्या ठिकाणी मी काही लोकसभा चालवली, जबरदस्तपणे भाषणं केली, सगळं केलं. 10 वर्ष मी त्या ठिकाणी आमदार होतो, 5 वर्ष पालकमंत्री होतो, त्यामुळे सगळं डेव्हलपमेंट माझ्या वेळेस काळात झालं. आजचे पालकमंत्री कुठे आहे? आजचे पालकमंत्री फक्त या आणि द्या आणि जा. आम्ही काय केलं असेल? आम्ही जे केलं ते केलं, लोकांची सेवा केली. 80% समाजकारण आणि 20% राजकारणाचा भाग म्हणून त्या ठिकाणी आम्ही ते काम केलं. आणि म्हणून मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं, हे सांगण्याचं काम याच्याकरता आमच्या सगळ्या माता भगिनी इथे बसल्या आहेत. तुम्ही त्या ठिकाणी सगळीकडे प्रचाराला जावं लागेल तुम्हाला. आता आपला हा भाग, हा बालेकिल्ला 27 नंबरचा बालेकिल्ला, चारीचे चारी उमेदवार त्या ठिकाणी आणायचे निवडून, बरं का? चारी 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 आपले आणायचे, यायला काय हरकत नाही. सगळा हा भाग त्याचा कुठे होतो त्यावेळेस आपण विजयनगर आपण केलं, विजयनगर आपण बसवलं, पाठीमागचा भाग आपण बसवला. हा जरी समजा सिडकोचा असेल, सिडकोचा पण तुम्हाला एक सांगतो मी, आज पुढचा भाग जरी घेतला.
जो तो वार्ड की जो तो ओपनिंग हुई, क्या कहेंगे इस विषय में?
काय सांगाल सर?
सर, छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती शिवाजीनगर हे शिवसेनेचा बालेकिल्ला काल होता, आजही आहे, उद्या आहे आणि ते अबाधित राहणार. मी तुम्हाला एवढं ठाम सांगतो. तुम्ही आज पाहिलं असेल की इथं एकच जातीपंथाचा माणूस नव्हता, इथं आमच्यासोबत मुस्लिम समाजही होता. आणि हा जो आज आलेला जो मतदार नागरिक शिवाजीनगर प्रभागामधलाच, म्हणजे हा फक्त शिवाजीनगरचाच नव्हता, त्यामध्ये भारतनगर, आनंदनगर, गजानन कॉलनी, तिरुपती कॉलनी हा सर्व भागामधनं आलेली लोक होते. ही शिवसेनेची मशाल हातात घेऊन ठेवत ठेवत
भाऊ, क्या लगता तुमको यहाँ से जो तो शिवसेना की शुरुआत हो गई?
सुरुवात नाही, विजयी हो गई.
पक्षाचे कार्यालयाचं उद्घाटन झालं.
आमचं कामच आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, हे ब्रीदवाक्य घेऊनच आम्ही पुढे चाललो.
धन्यवाद.
या माध्यमातून, आजच्या माध्यमातून काही मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार पक्ष कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी?
मी आज तुमच्या माध्यमामधनं पूर्ण मतदार आणि सर्वांना मी एक आव्हान करतो, कुठल्याही बळीला बळी पडू नका, कुठल्याही.
पैशाला बळी पडू नका, आव्हानाला बळी पडू नका, नाही तर तुम्हाला या अंडरग्राऊंड जसं वाहत जातंय तसं तुम्हाला परत 5 वर्ष वाहत जावं. आम्ही शाश्वत देतो, आम्ही बाळासाहेबांच्या राजकारणा आणि समाजकारणानुसारच तुमचं काम करणार. 20% राजकारण, 80% समाजकारण.
धन्यवाद.
Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे संपर्क कार्यालय इथं सन्माननीय माजी नगरसेवक विनोदजी सोनवणे यांचं संपर्क कार्यालय सगळ्या प्रभागासाठी आज इथं ओपन झालेलं आहे आणि त्याचं उद्घाटन सन्माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब, शिवसेना नेते व महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते सन्माननीय Ambadas Danve साहेब यांच्या शुभ हस्ते आज रोजी संपन्न झालेले आहे. हा प्रभाग आणि हा वार्ड जो आहे हा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा बालेकिल्ला आहे. या प्रभागामध्ये फक्त मशाल आणि फक्त मशालच पेटणार आहे असा विश्वास सर्व नागरिकांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाच्या वतीने चंद्रकांतजी खैरे साहेब व Ambadas Danve साहेब यांना दिलेला आहे. इथून इच्छुक उमेदवार सन्माननीय विनोदजी सोनवणे साहेब यांचा विजय निश्चित आहे व इथं मशाल 100% पेटणार आहे. या प्रभागामधील चारही उमेदवार हे मशालीचे निवडून येणार आहे असा विश्वास आम्ही सर्व, मी ॲडव्होकेट विष्णू मदन पाटील यांच्या वतीने सर्वांच्या वतीने देतो.
पाठीमागे भैया, पाठीमागे.
त्याची फोटो घ्या पटपट. विनोद भाऊला मी विनंती करतो की लवकर यायचं ना. प्रभाग प्रमुख माननीय विनोद भाऊ सोनवणे यांचं मी सहर्ष स्वागत करतोय. त्यांना मी सांगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.